तर एका तरुणीला झिप लाइनिंग करणं महागात पडलेलं आहे. नागपूरच्या त्रिशा बिजवेचा मनालीमध्ये अपघात झालेला आहे. झिप लाइनिंग तुटल्यानं तीस फूट ही तरुणी खाली पडली. या अपघातात त्रिशाच्या पायाला गंभीर दुखापत झाली. पुरेशी सुरक्षा नसल्याचा कुटुंबियांनी आरोप केलाय. ही दृश्य आपण पाहतोय. मनाला विचलित करणारी ही दृश्य आहेत. मनाली येथील झिप लाइनिंग करताना या तरुणीचा अपघात झाला. तीस फुटावरून खाली पडली आणि यात तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर झिप लाइनिंग करताना हा अपघात झालेला आहे. त्यानंतर आता या तरुणीच्या कुटुंबियांनी आरोप केलेला आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणतीही उपाययोजना केली नव्हती असं या तरुणीच्या कुटुंबियांनी म्हटलंय. मात्र झिप लाइनिंग करताना तीस फुटावरून ही तरुणी खाली पडली आणि यात तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय.